मित्रो, देशामध्ये एक हजारापेक्षा जास्त कोरोना असण्याची असल्याची न्यूज आज वर्तमानपत्रामध्ये वाचायला मिळाली. आज मी पुण्यामध्ये आहे, परंतु या ठिकाणी कोणी मास्क वापरताना दिसत नाही. भारतामध्ये चार दोन कोरोना आले होते तेव्हा अतिशय भयभीत असं वातावरण झालेलं होतं. गव्हर्मेंटचा त्याच्यामध्ये महत्त्वाचा वाटा आहे की त्यांनी ते वातावरण तयार केलेलं होतं. परंतु आपण आता या कोरोनाकडे कसं पाहायचं हा महत्त्वाचा प्रश्न आहे. काही जण हे कोरोना म्हणजे काही नाही असं समजतात, काही जण कोरोना आहे म्हणतात. डॉक्टरांचं जर ओपिनियन घेतलं तर बहुतांश डॉक्टर म्हणतात की कोरोना व्हायरस आहेच. बरं, भारतातले लोक बनवाबनवी करत असेल तर जगाने बनवाबनवी केली का हा प्रश्न आहे. त्यामुळे हा कोरोना आहे असं समजून आपण काळजी घेणं, रोगप्रतिकार क्षमता चांगली ठेवणं, मास्क वापरणं ह्या काही महत्त्वाच्या गोष्टी आपण जर करू शकलो तर नक्की या कोरोनापासून आपण स्वतःला वाचू शकतो. मागच्या ज्या काही चुका झाल्या त्या आता पुन्हा होऊ नये यासाठी आपण काळजी घेऊया. धन्यवाद.